आणि एकीकडे ही सगळी पावलं टाकली जात असताना पुन्हा पुन्हा आपल्याला बघावं लागेल ते म्हणजे कशा पद्धतीने नुकसान झालंय, कुठे कुठे नेमकं काय काय घडलंय. आणि सगळी दृश्य आहेत ही अनेक ठिकाणी अशी दृश्य आपल्याला बघायला मिळतात, कारण उद्ध्वस्त झालेले संसार आहेत, घरभर सगळा चिखल झालेला आहे, कष्टाचा चिखल झालाय आपण एक प्रकारे म्हणूया. आणि काही ठिकाणी तर अनेक मंडळींना जे आहे ते आपापलं सामान अक्षरशः उघड्यावर टाकून पुढे जाण्याची वेळ आली. याचं कारण जी परिस्थिती आहे ती आपल्या समोर आहे. आणि एका ठिकाणी तर म्हणजे धाराशिवमधली एक दृश्य आहेत जी एका ठिकाणी आपल्या गायी ज्या आहेत त्या चक्क गच्चीवर नेऊन किंवा घराच्या वर नेऊन बांधण्याची वेळ आलेली होती. नेमकं काय घडलेलं होतं असं तिकडे ते आता आपण बघूया.
महापुराचं सगळ्यात भयावह आणि तेवढंच काळजाला पीळ पाडणारं एक दृश्य मी तुम्हाला दाखवणार आहे. माझ्या पाठीमागं बघितलं हे सीनेचं पात्र आहे. या नदीला महापूर आला आणि शेकडो एकर शेत जमिनीमध्ये हे पाणी शिरलं. या पाण्यानं उभं पीक वाहवटून गेलं, विजेची व्यवस्था असेल ती कोलमडून गेली, शेतातल्या पिकाचं होत्याचं नव्हतं जात आहे. या नदीकाठच्या अनेक गावामध्ये अनेक घरामध्ये हे पाणी शिरलं, घराचा संसार आहे तो पूर्णपणे भिजला, गुरंढोरं हे वाहून गेली. मात्र संकट ही माणसाला अधिक बळकट करत असतो आणि आपल्या या संकटामध्ये आपल्या गुराढोरांना वाचवण्यासाठी इथल्याच paranda तालुक्यामधले काय जीवाची बाजी लावून काय संघर्ष केला हाच मी तुम्हाला दाखवणार आहे. खरं तर गाय ही शेतकऱ्यांची आईच असते, कारण त्या गायीच्या दुधावरच त्याचा दररोजचा प्रपंच चालत असतो. आणि या शेतकऱ्याच्या घरामध्ये ज्यावेळेस पाणी शिरलं त्यावेळेस गोट्यातल्या असलेल्या गायी शेतकऱ्यांना अक्षरशः छतावर घेऊन आल्या. एक गाय नाही, इथं आपण समोरच्या बाजूला पाहू शकतात की या जवळपास चार ते पाच गायी ज्या आहेत त्या शेतकरी स्वतःच्या घराच्या छतावर घेऊन आला. काय पुराची परिस्थिती होती,
सर. आणि सर, ज्यावेळेस पाणी एकदम अचानक वाढलं, सगळे रस्ते फिस्ते ब्लॉक झाले, आम्हाला कुठं जाता येईना बाहेर त्या आणि पाणी तर जनावराला लागल्यामुळं आम्हाला घराच्या छतावर जनावर चढवावं लागली, नाहीतर आमची जनावरं पाण्यात बुडत होती.
कशी चढवली तुम्ही ही जनावरं छतावर?
मी असे चार चार पाच पाच लोकांनी अशी धरू धरू चढवली वर.
तुम्ही छतावर चढवल्या, मात्र अनेकांच्या गायी ज्या आहेत त्या दावणीला मृत्युमुखी पडल्या ज्या आपण पाहतोय, अनेकांच्या पुरात वाहून गेलेलं पाहतोय. काय वाटतं हे सगळं बघितल्यानंतर, ऐकल्यानंतर?
एकदम भयान परिस्थिती आहे. माझ्या सत्तर वर्षाच्या वयामध्ये कधीच मला असं बघायला भेटलं नव्हतं, तेवढी परिस्थिती यावेळेस झाली.
तर ही परिस्थिती आहे की जी आजारी माणसं होती ती सुद्धा छतावर आणलेली आहेत. ह्या कोण आपल्या
ही आमची भाऊज आहे, भावाची मंडळी.
ही महि यांच्या आजारी माणसांना पुराच्या पाण्यामधनं आणता आलं नाही म्हणून त्यामुळे त्यांना छतावर हे केलेलं आहे. ही विदारक परिस्थिती आपण पाहतोय आणि त्यासोबतच गायी देखील इथं छतावर आणलेल्या आहेत. पुराच्या पाण्यातून वाचण्यासाठी हा संघर्ष जो आहे शेतकऱ्यानं केलेला आहे. आपण धाराशिव असेल, भूम paranda, धाराशिवच्या अनेक भागामध्ये दावणीला गायी दगावल्याच्या हृदय पिळवटून टाकणाऱ्या बातम्या बघितल्या आणि हीच जी गाय आहे ती दररोजचा प्रपंच भागवते, तिला वाचवण्यासाठी हा शेतकऱ्याचा संघर्ष बघतोय. शेतकरी संघर्ष करायला तयार आहे, शेतकरी लढायला तयार आहे, शेतकरी पुन्हा उभा राहायला तयार आहे. फक्त आता गरज आहे ती सरकारच्या ठोस मदतीची. सरकार आज बांधावर आलंय, पाहणी केली, आता मदत कधी मिळणार हाच खरा प्रश्न आहे. अप्पासाहेब शेळके, ABP Majha, Dharashiv, paranda.